राष्ट्रवादी शरद पवार गटाला सांगलीत मोठा धक्का. राष्ट्रवादीचे आमदार अरुण लाड यांचे पुत्र शरद लाड करणार भाजपात प्रवेश. सात ऑक्टोबर रोजी मुंबईमध्ये शरद लाड यांचा होणार पक्षप्रवेश. प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण आणि पालकमंत्री चंद्रकांत पाटलांच्या उपस्थितीत होणार पक्षप्रवेश. शरद लाड हे राष्ट्रवादी शरद पवार गटाचे माजी जिल्हा परिषद सदस्य आणि क्रांती अग्रणी जी डी बापू लाड यांचे नातू होत. शरद लाड यांच्या भाजप प्रवेशामुळे जयंत पाटलांना देखील धक्का बसलेला आहे. काँग्रेसनंतर जिल्ह्यातल्या राष्ट्रवादीला भाजपने सुरुंग लावलेला आहे. भाजप SANGLI जिल्ह्यात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाला धक्का बसवणाऱ्यांनी शक्यता वर्तवली जाते आहे. पुणे विभाग पदवीधर मतदारसंघाचे आमदार अरुण अण्णा लाड यांचे सुपुत्र शरद लाड हे भाजपमध्ये प्रवेश करण्याची शक्यता आहे. सध्या त्यांच्या भाजपमधील प्रवेशाच्या चर्चांना उधाण आलेलं आहे. शरद लाड यांनी जर भाजपमध्ये प्रवेश केला तर तो राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाला मोठा धक्का मानला जात आहे. मंगळवार दिनांक सात ऑक्टोबर रोजी शरद लाड हे भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याची माहिती भाजपमधील काही नेत्यांनी दिलेली आहे. मुंबईत पक्षप्रवेश सोहळा होणार असल्याची माहिती मिळते आहे. हा पक्षप्रवेश झाला तर शरद पवार यांच्या राष्ट्रवादी आणि जयंत पाटील यांना मोठा धक्का बसणार आहे. SANGLI जिल्ह्यातील राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाची ताकद कमी होणार आहे. पुणे पदवीधर निवडणुकीमध्ये अरुण लाड यांच्या प्रचाराची व्यूहरचना आखण्यापासून ते मनुष्यबळाचे योग्य नियोजन करण्यापर्यंतचे सर्व नियोजन शरद लाड यांनी केले होते. ते कुठेही प्रसिद्धीमध्ये दिसत नसले तरी तेच अरुण लाड यांच्या निवडणुकीत पडद्यामागचे खरे सूत्रधार होते. त्यांनी पाचही जिल्ह्यातील राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना आणि मित्र पक्षांच्या प्रमुखांच्या भेटी घेऊन अरुण अण्णांची भूमिका त्यांना पटवून दिली. स्थानिक नेते मंडळींच्या सहाय्यानं प्रत्येक मतदारापर्यंत पोहोचण्याचा त्यांनी प्रयत्न केला. यासाठी त्यांच्या मदतीला क्रांती उद्योग समूह, भारती विद्यापीठ, राजाराम बापू उद्योग संकुल, प्रत्येक जिल्ह्यातील नेत्यांच्या संस्थातील कार्यकर्ते होते. Bureau report, S B N Marathi.